असे बेड लावतात, असे एक महिना आला लावून. हा गॅप अंतर बघा ना, अंतर जनरल नॉलेज आहे का नाही यांना काय? आणि जी चौकशी समितीला आले होते इथं, ते काय टाकून आले ते काय? का रात्री झोप नसेल झाली त्यांची?
जुन्नर शहरातील जिजामाता उद्यानामध्ये मागील बावीस दिवसांपूर्वी लाखो रुपये खर्च करून जुन्नर नगर परिषदेने लॉन टाकलेले होते, परंतु सदरचे काम हे अतिशय निकृष्ट व चुकीच्या पद्धतीने झाल्यामुळे शासनाचे पैसे वाया गेलेले आहेत. लॉन टाकण्यापूर्वी जमिनीची मशागत करून तसेच आधीचे गवत नष्ट करून लागवड करणे आवश्यक असताना संबंधित ठेकेदाराने थेट रेडीमेड लॉन मागून जमिनीवरच अंथरलेले आहे. चुकीच्या पद्धतीने लागवड केल्यामुळे पंचवीस टक्के लॉन हे आता जळून गेलेले आहे. बागेमध्ये लॉन कमी आणि तण हे जास्त झालेले असून हा पैसा आता वाया गेलेला आहे. ठेकेदाराला पाठीशी घालण्यासाठी मागील बावीस दिवसांपासून हा बगीचा नागरिकांसाठी बंद केल्याचा आरोप मंदार बुट्टे पाटील यांनी केलाय. याबाबत नगर परिषदेचे मुख्याधिकारी श्री भोळे यांची प्रतिक्रिया घेतली असता ते म्हणाले की, संबंधित चुकीच्या कामाबाबत नागरिकांच्या तक्रारी प्राप्त झाल्या असून कामांची चौकशी सुरू आहे. मी स्वतः प्रत्यक्ष त्या ठिकाणी भेट देऊन पाहणी करतो. चुकीचे काम आढळून आल्यास हे काम संबंधित ठेकेदाराकडून पुन्हा नव्याने करून घेतले जाईल, अशी प्रतिक्रिया मुख्याधिकारी भोळे यांनी दिलेली आहे. JUNNAR TIMES, Junnar.
आता हे उद्यान गेले दीड महिना बंद अवस्थेत आहे. याची बंद अवस्थेत याचं कारण असं आहे की हे जे लॉन लावलेले आहे या उद्यानामध्ये, आता गेले वीस ते पंचवीस दिवसापूर्वी हे लॉन लावलेले आहे. तसं लॉन सेट व्हायला सात दिवसाचा कालावधी भरपूर झाला, परंतु जाणीवपूर्वक काही आर्थिक फायद्यासाठी असो हे लॉन इथं लावण्यात गेले आहे. आणि आत्ताच्या घडीला जुन्नर नगर परिषदेमध्ये प्रशासनाचा असा कारभार आहे की आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय, असा काहीतरी प्रकार त्या ठिकाणी नगरपालिकेत चालला आहे. आणि याचा मुख्य सूत्रधार म्हणजे आता मी तुम्हाला ऑन पेपर तर दाखवतोच, तुम्ही प्रत्यक्षात पण इथं बघताय परिस्थिती काय आहे ती. याचा मुख्य सूत्रधार म्हणजे जे नव्याने आलेले मुख्याधिकारी सी ओ भोळे. मी त्या भोळेंना सल्ला देऊ इच्छितो की भोळे, आता तरी तुम्ही उघडा तुमचे डोळे आणि या ठिकाणी तुम्ही समक्ष या. मी मला गेल्या एक महिन्यापूर्वी काही ज्येष्ठ नागरिक जे इथं संध्याकाळी चालायला येतात, फिरायला येतात, त्यांच्या तक्रारी आल्या. या लॉनला एकतर लेवल नाही आहे, खाली वर लावलेला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे हे लॉन लावताना इथं बघा तुम्ही पॅचेस आहेत, मध्ये गॅप ठेवलेला आहे. आणि हे बघा कोणत्या पद्धतीचं लॉन आहे, हे कोणत्या पद्धतीचं लॉन लावले, अशा पद्धतीचं लावतात.
ते सेटच झालं नाही अजून हे लॉन.
सेट झालेलं नाही, एक महिना होऊन पण लॉन सेट झालेलं नाही.
नाही म्हणजे मला सांगा, हे सेट न होण्याचं आणि कधी मध्ये मध्ये जळालंय.
सेट न होण्याचा कारण, मध्ये जळाल्याचं कारण असं आहे की या लॉनला संपूर्णतः पाणी जसं पाहिजे तसं मिळत नाहीये. जसं लॉन लावल्यावर थोडंफार खत टाकायला लागतं, ते टाकलं गेलेलं नाहीये. दुसरी गोष्ट म्हणजे हे जे तण उगवलेले आहे, आता लॉन लावायच्या पूर्वी तुम्हाला जमीन मशागत करायला लागते. ही मशागत केलेली जमीन नाही, इथं फक्त रोलर आणलाय आणि फिरवलंय आणि लावलंय लॉन. या अशा पद्धतीची जमीन आहे. हे जे तण उगवलेले, हे तण का उगवलेले? या तणाला खाली तुम्ही लॉन लावायच्या आधी तणनाशक किंवा काही फवारणी करता किंवा औषधं टाकता, ते हे टाकले गेले नाही, त्याच्यामुळे हे तण उगवलेले. तर एकदम
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे का निकृष्ट फक्त पैसे काढण्यासाठी चुकीच्या पद्धतीने?
बघा ना बघा ना बघा ना हे बघा, तीन लाख ते चार लाख रुपये हा लॉन लावायला खर्च आला असेल आणि हा तीन ते चार लाख रुपयाचा खर्च सीओनी काय त्याच्या खिशातले पैसे नाही आहेत की आले मी स्व खर्चाने बसवले, मी माझा कसा पण बसवल.
हा
हा पैसा जुन्नरच्या नागरिकांच्या करातला पैसा आहे आणि कशा पद्धतीने या नवीन आलेल्या दोन महिन्यापूर्वी आलेल्या सीओची मनमानी कारभार चालू आहे आणि जुन्नरच्या नागरिकांच्या करातल्या पैशाची कशी लूटमार चालू आहे अक्षरशः, हे या ठिकाणी तुम्ही बघू शकता. हे बघा, हे लॉन जळालेलं आहे आणि हे बघा,
नाही नाही मग मला सांगा का याचे कोण ठेकेदार होते, काही कल्पना आहे का तुम्हाला?
ठेकेदारची कल्पना नाही सांगता यायची, पण आता विषय असा आहे की मी अर्ज दिला होता की तुम्ही एक चौकशी समिती गठीत करा आणि याचा अहवाल तयार करा आणि मला सांगा. तर चौकशी समिती माझ्या मते दोन दिवसापूर्वी आली होती इथं. तर आल्यावर त्यांना फक्त काय दिसलं की जमीन खालीवर आहे, खालीवर झालेली, त्यांना हे तण दिसलं नाही. माझ्या मते हे तण ते नंतर आल्यावर उगवलं असेल, काल परवा उगवलं असेल हे तण, असं काहीतरी झालं. हे बघा, आता हे तण का काल परवा उगवलेलं आहे का, हा काय प्रकार आहे? हे झालं नाही, याला महिना झाला असेल उगवून.
ठेकेदारला पाठीशी घालण्यासाठी चुकीचं त्यांनी चौकशी अहवाल दिला असं म्हणणं आहे तुमचं?
शंभर टक्के चौकशी अहवाल मी तुम्हाला आता दाखवतो. हा माझा अर्ज आहे, हा अर्ज आहे एकोणतीस अकरा दोन हजार तेवीसचा की तुम्ही या लॉन चुकीच्या पद्धतीने निकृष्ट दर्जाने बसवलेला आहे, याची चौकशी करा. त्यानंतर त्यांनी चौकशी केली नाही. सात तारखेला मला जवळपास दहा दिवसांनी परत अर्ज द्यायला लागतोय की तुम्ही माझ्या अर्जावर कार्यवाही केलेली नाही तरी मला तुम्ही याचा अहवाल द्या, एक चौकशी समिती गठीत करून.
हम्म हम्म हम्म
त्यानंतर ते त्यांनी नोटीस काढली संबंधित ठेकेदार जो कोणी असेल त्याला, ती नोटीस अशी काढली की लॉन खालीवर आहे, मग त्यांना हे तण दिसलं नाही का?
हा तुमचं म्हणणं असं आहे की हा हा.
म्हणजे याच्यातून उघड उघड होतंय की नगरपालिकेचे सी ओ जे आहेत भोये, ते खरंच भोये नाही आहेत, ते अतिशहाणे आहेत. त्यांचा अतिशहानपणा हा आता इथं उघड होतोय या ठिकाणी.